महाराष्ट्राला हादरवणारी सर्वात मोठी धक्कादायक बातमी. राज्यात हाहाकार. पुढील चार ते पाच दिवस या दहा जिल्ह्यांत भयंकर वादळी पावसाचा धोका आहे. राज्यातील दहा जिल्ह्यांत पुढील बहात्तर तासांत खूप मोठा पाऊस पडणार आहे आणि या संदर्भात भारतीय हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेब यांनी माहिती दिली आहे. राज्य सरकारने सतर्कतेच्या सूचना दहा जिल्ह्यांना दिल्या आहेत. या जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोणते आहेत हे दहा जिल्हे? संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रावर सध्या एक मोठं संकट घोंगावत आहे. गेल्या तीस वर्षांतील सर्वात भयंकर चक्रीवादळ आता काही तासातच आपल्या राज्यावर धडकणार आहे. हवामान खात्याने याबाबत गंभीर रेड अलर्ट जारी केला आहे. हे वादळ इतक्या प्रचंड ताकदीने येत आहे की यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची भीती आहे. काल रात्रीपासूनच मुंबईत या वादळाने थैमान घातला आहे. प्रचंड पाऊस, वादळी वारे आणि त्यामुळे निर्माण झालेला हाहाकार यामुळे मुंबईकरांची झोप उडाली आहे. आता हेच संकट पुढील दोन तासांत महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांवर तुटून पडणार आहे. हे वादळ इतकं शक्तिशाली आहे की गेल्या दोन दशकांतील सर्वात भयंकर चक्रीवादळ म्हणून याची नोंद होऊ शकते. या वादळाचे नाव आहे शक्ती वादळ. हवामान खात्याने याबाबत स्पष्ट इशारा दिला आहे की पुढील दोन तासांत हे वादळ महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमध्ये प्रचंड ताकदीने धडकणार आहे. यामुळे झाडे उन्मळून पडणार, घरांचे पत्रे उडणार आणि मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. गेल्या आठ दिवसांपासून या वादळाची चर्चा सुरू होती. वादळ येणार, वादळ येणार अशा बातम्या येत होत्या, पण आता हे संकट खरोखरच दार ठोठावत आहे. काल मुंबईत या वादळाने हाहाकार माजवला. तुम्ही कदाचित टीव्हीवर पाहिलं असेल, रस्त्यांवर पाणी साचलं, वाहतूक ठप्प झाली आणि अनेक ठिकाणी नुकसान झालं. आता हाच कहर पुढील दोन तासांत या दहा जिल्ह्यांमध्ये येणार आहे. हवामान खात्याने सांगितलं आहे की हे वादळ आज, उद्या आणि परवा अशा तीन दिवस महाराष्ट्रातील या दहा जिल्ह्यांमध्ये प्रचंड हानी पोहोचवणार आहे. ताशी शंभर दहा किलोमीटर वेगाने येणारे हे वादळी वारे झाडे उपटून टाकणार, घरांचे पत्रे उडवणार आणि मोठ्या प्रमाणात नुकसान करणार आहेत. यामुळे प्रशासनाने लोकांना घराबाहेर न पडण्याचा इशारा दिला आहे. विशेषतः या दहा जिल्ह्यांमध्ये राहणाऱ्या लोकांनी अतिशय सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. या वादळामुळे कोणत्या दहा जिल्ह्यांना सर्वाधिक धोका आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण हे वादळ आता महाराष्ट्रात धडकलं आहे आणि मुंबईत त्याने हाहाकार माजवायला सुरुवात केली आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे हे वादळ तयार झालं आहे. याचा वेग इतका प्रचंड आहे की नारळाची झाडं, विजेचे खांब आणि कच्च्या घरांचे पत्रे उडण्याची शक्यता आहे. समुद्रात मोठमोठ्या लाटा उसळत आहेत आणि किनारपट्टीवरील गावांमध्ये पूर येण्याचा धोका आहे. विशेषतः शेतकऱ्यांसाठी हा सर्वात मोठा धोका आहे. उन्हाळी पीक जसं की कांदा, हळद किंवा इतर भाजीपाला वर्गीय पीक यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्यामुळे सरकारने रेड अलर्ट जारी केला आहे आणि शेतकऱ्यांना सावध राहण्यास सांगितलं आहे.
तुमच्या जिल्ह्याचं नाव या दहा जिल्ह्यांमध्ये आहे का हे जाणून घ्या, कारण पुढील तीन दिवस म्हणजे आज, उद्या आणि परवा या दहा जिल्ह्यांमध्ये प्रचंड नुकसानाची शक्यता आहे. पुढील दोन तासांमध्ये कोणत्याही क्षणी हे वादळ वाऱ्यासह अति जबरदस्त नुकसानाला सुरुवात करू शकतं. हे राक्षसी वादळ तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात शिरकाव करू शकतं. त्यामुळे या दहा जिल्ह्यांची नावे लक्षपूर्वक जाणून घ्या. हे वादळ ताशी सत्तर ते शंभर किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांसह येणार आहे. त्यानंतर लगेच मुसळधार पाऊस कोसळणार आहे आणि याबरोबरच गारपिटीचाही धोका आहे. मुसळधार पावसामुळे नद्या, नाले यांना पूर येण्याची शक्यता आहे. किनारपट्टी भागात समुद्राच्या लाटांचा कहर होईल. प्रशासनाने सर्व नागरिकांना घराबाहेर न पडण्याचा इशारा दिला आहे. विशेषतः किनारपट्टी भागातील लोकांना मासेमारी न करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. या काळात विजेच्या कडकडाटासह प्रचंड पाऊस होणार आहे आणि विजा पडण्याचा धोका आहे. यामुळे माणसांचं, जनावरांचं आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. जर आपण चक्रीवादळाचा इतिहास पाहिला तर हे वादळ गेल्या अनेक वर्षांतील सर्वात भयंकर वादळ ठरणार आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की मागच्या वर्षीही वादळ आलं होतं, त्याआधीही आलं होतं, पण आम्हाला काही फरक पडला नाही. पण लक्षात घ्या, त्या वादळांची तीव्रता आणि व्याप्ती कमी होती. दोन हजार एकोणीस मध्ये कोकणात केर नावाचं वादळ आलं होतं, ज्याने रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये शेतीचं मोठं नुकसान केलं होतं. जे लोक रायगड, रत्नागिरीत राहतात त्यांनी कमेंट करा, त्यांना माहिती असेल की दोन हजार एकोणीस मध्ये तिथे काय प्रलय माजला होता. दोन हजार वीस मध्ये अफान नावाचं चक्रीवादळ आलं, ज्याने तेरा लाख घरं आणि पिकांचं नुकसान केलं. दोन हजार एकवीस मध्ये असंच एक वादळ आलं, ज्याने किनारपट्टीच्या जिल्ह्यांमध्ये जसं की रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगडमध्ये प्रचंड हाहाकार माजवला. पण आता दोन हजार पंचवीस मधलं हे शक्ती चक्रीवादळ गेल्या वीस वर्षांतील सर्वात भयंकर आहे. यामुळे झाडं उन्मळून पडणार, घरं उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे आणि शेतीचं प्रचंड नुकसान होईल. आता कोणते ते दहा जिल्हे जाणून घ्या जिथे हे शक्ती चक्रीवादळ सर्वाधिक नुकसान करणार आहे. पहिला जिल्हा आहे मुंबई शहर. कालपासूनच मुंबईत प्रचंड पावसाला सुरुवात झाली आहे आणि आजही हा कहर सुरू राहण्याची शक्यता आहे. दुसरा जिल्हा आहे मुंबई उपनगर. येथेही वादळाचा गंभीर परिणाम होणार आहे. तिसरा जिल्हा आहे ठाणे. किनारपट्टीला लागून असलेल्या ठाणे जिल्ह्याला मोठा धोका आहे. चौथा जिल्हा आहे रायगड. रायगडमध्ये कालपासूनच वादळी वारे आणि पावसाने थैमान घातला आहे. पाचवा जिल्हा आहे रत्नागिरी. रत्नागिरीतही कालपासून पावसाला सुरुवात झाली आहे. सहावा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. येथेही प्रचंड पाऊस आणि वादळी वारे येण्याची शक्यता आहे. सातवा जिल्हा आहे पालघर. पालघर जिल्ह्यालाही या वादळाचा फटका बसणार आहे. आता पुणे विभागातील तीन जिल्ह्यांबाबत बोलूया. हे जिल्हे किनारपट्टीपासून थोडे बाजूला असले तरी वादळाचा प्रभाव येथेही जाणवणार आहे.
आठवा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूरच्या लोकांनी अतिशय सावध राहणं गरजेचं आहे. नववा जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यालाही या वादळाचा धोका आहे. आणि दहावा जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्यातील लोकांनीही सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये पुढील तीन दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. हवामान खात्याने आणि सरकारने याबाबत स्पष्ट सूचना दिल्या आहेत. या दहा जिल्ह्यांपैकी सात जिल्हे किनारपट्टीला लागून आहेत, तर तीन जिल्हे किनारपट्टीपासून थोडे दूर आहेत, पण तरीही या तिन्ही जिल्ह्यांमध्ये मोठं नुकसान होऊ शकतं. याशिवाय उरलेल्या सव्वीस जिल्ह्यांमध्ये कमी अधिक प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. अवकाळी पाऊस आणि मान्सूनचा पाऊस एकत्र येण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील काही दिवस सतत पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तुम्ही सावध राहा. फक्त अत्यावश्यक कामांसाठीच घराबाहेर पडा. प्रशासनाच्या सूचनांचं पालन करा. हवामान खात्याच्या वेबसाईटवर आणि ॲप्सवर जसं की दामिनी ॲप किंवा I am डीचं ॲप अद्ययावत माहिती तपासत राहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आम्ही वेळोवेळी तुम्हाला अपडेट्स देत राहू. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. जर तुम्ही थंड बसून राहिलात आणि वादळाला गांभीर्याने घेतलं नाही, तर ती तुमची सर्वात मोठी चूक ठरू शकते. जर तुम्ही कच्च्या घरात राहत असाल तर शक्यतो पक्क्या घरात स्थलांतर करा. स्थानिक प्रशासनाने स्थलांतराचा सल्ला दिला असेल तर त्याचं पालन करा. सरकारच्या सूचनांकडे दुर्लक्ष करू नका. सतर्क रहा, सुरक्षित रहा आणि धन्यवाद.